दारू तुम्ही पिता, पैसा आमच्या विरोधकांच्या हातात जातो आणि तेच पुन्हा मग आमच्यावर लावतात. म्हणजे आम्ही कामं करायची, हम दवा की व्यवस्था करते, वो दारू की व्यवस्था करते. तर आणि एक गोष्ट मी सांगून काही फायदा होईल असं वाटत नाही, पण माझा मोह आवरत नाही. मी थोडा प्रयत्न केला, पण माझ्या लक्षात आलं की लोकांना हे काय आवडत नाही. मी केला होता प्रयत्न आणि त्या प्रयत्नाला आरोग्यविषयक यशही आलं, पण लोकांना ते पटत नाही. तेच धमकी द्यायला लागले, असं कराल तर मग आम्ही तुम्हाला पाहून घेऊ. आणि ती म्हणजे दारू पिऊ नका. मी दारूबंदी केली होती, पण मला काही लोक म्हणाले, हट, दारूबंदी केली ना, आता तुमच्यावर आम्ही मतबंदी करतो. अरे मी तर चांगलं काम करायला गेलो, मी काही वाईट केलं का? अहो तुमचं तब्येत चांगलं राहील ना, कशाला दारू पिता? आणि दारू तुम्ही पिता, पैसा आमच्या विरोधकांच्या हातात जातो आणि तेच पुन्हा मग आमच्यावर लावतात. म्हणजे आम्ही कामं करायची, हम दवा की व्यवस्था करते, वो दारू की व्यवस्था करते. तर तुम्हाला चांगलं काम करणारं पाहिजे. आणि म्हणून पटणार नाही तुम्हाला, पण आत्मचिंतन करा. जे कोणी पित असतील एका दिवशी सुटणार नाही. मी असंही म्हणत नाही की जाण सोडून घ्या, थोडं थोडं कमी करता ना. 3 पेग असेल तर 2 करा, आधी असेल तर 1 पव्वा करा, पव्यावरून सोडा हो, सोनेरी जीवन आहे. मग एक पिणारा भेटला, तो म्हणाला तुमचं भाषण ऐकून मी सोडलं, डोळ्यात पाणी आणून म्हणाला तर माझी मुलगी MBBS झाली. म्हटलं सर्वात बढिया तू केलं, कारण दारूच्या नशेपेक्षा पोरीचं शिक्षण जेव्हा होतं ना, दारूची नशा तर 2 तासात उतरेल, पण पोरगी MBBS झाली, इंजिनियर झाली, अरे 24x7 365 दिवस ती आनंदाची नशा असेल ना, ती आनंदाची नशा घ्या.